नमस्कार मित्रांनो, तर साक्षीला बघा इकडं दवाखान्यामध्ये घेऊन आलेलो आहे. साक्षीला थोडं साक्षीची तपासणी करायची म्हणून इकडं दवाखान्यामध्ये घेऊन आलेलो आहे. इथं मॅडम नाही येत म्हणून आम्ही थोडं थांबलो. आता वाजलेले आहेत 10 वाजलेले आहेत आणि मॅडम येणार आहेत 11:30 वाजता. तर आम्ही त्यांची वाट बघत बसलो. इथं कुणीच नाही दवाखान्यामध्ये. आम्ही लय सकाळ सकाळी आलो होतो साक्षीची तपासणी करण्यासाठी, पण मॅडमच नाही दवाखाना. कधी यायला ते मॅडम? हा, कधी येतात मॅडम?
हं?
तुला थांब थांब म्हणलं होतं ना,
गर्दी होती व पुन्हा.
गर्दी होते पुन्हा.
हं.
तुला थांब थांब म्हणलं तर थांबली नाही.
पुन्हा बसायचं का?
काय बसायचं का मग? सकाळी इथं आणून मला बसविलंच की 8 वाजताच मला आणून बसविलं इथं.
पहिला नंबर आपलाच आहे.
हा, राहिला नंबर आपलाच आहे.
हं.
थोडा दम घ्यायचा काय तर ते नाही, काही बी नाही कालवा करायचा थोडं थोडं. तुला म्हणलं होतं 11-12 वाजता जाऊ, मग असतात मॅडम. हे लय गर्दी होती, लय गर्दी होती. बघ बरं, एक तरी माणूस आहे का मागं? त्याच्यावर एक सुद्धा माणूस नाही.
मग येते की.
हा.
येते की, चिठ्ठी ती काढली आपली.
या तर येतच असेल का, पण उशिरा का? एवढा उशिरा? 8लाच आणून ठेवलं तर तुला दिमाग का वाईल का?
ग सगळं मॅडम येईन आता.
मॅडम, माझं पण डोकं सर्दी दुखायला लागली आहे, तरी मी दवाखान्यात जाई नाही, पण तुला आणलंय दवाखान्यात का नाही दवाखान्यामध्ये.
तुम्हाला कोण दाखवू नका म्हणलंय का?
हा.
दवाखान्यात.